मैत्रिणींनो, नेहमीच पार्लरमध्ये जाऊन पेडिक्युअर करणं शक्य नसतं, त्यामुळे घरच्या घरीच नियमितपणे पायांची काळजी घेतली तर पेडिक्युअरची तेवढी आवश्यकता राहणार नाही. पायांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपल्या शरीराचा सगळा भार पायावरच पडत असतो. पाय व्यवस्थित असतील तर आपण जगही पालथं घालू शकतो. छोट्या छोट्या उपायांनी तुम्ही तुमचे पाय सुंदर बनवू शकता. पायांच्या त्वचेत तेल निर्माण करणाऱ्या ग्रंथी नसतात, त्यामुळं पायांची त्वचा रुक्ष होते. पायांचा रुक्षपणा कमी करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी पायांना मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. त्यानंतर पायमोजे घालून झोपा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्यमंत्र या सदरात आपल्याला जर लावण्यमंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.